नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण पाचवी नवोदयचे जे काही प्रश्नपत्रिका संच आहेत हे संच सॉल्व्ह करत आहोत. विद्यार्थ्यांनो, सर्वात अगोदर तुम्हाला येणाऱ्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि आशा करते की तुम्हाला आत्तापर्यंतचे सगळे व्हिडिओ समजले असतील, इथून पुढचेही व्हिडिओ समजतील. विद्यार्थ्यांनो, अभ्यासाकडे चांगल्या प्रकारे फोकस करा, कारण आता अवघी दोनच महिने आपली परीक्षा राहिलेली आहे. चला विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. चला विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रश्नपत्रिका संचमध्ये कुठल्या प्रकारचे गणित आपल्याला आलेले आहेत हे बघत आहोत. आज पहिलं गणित आलेलं आहे बघा, दर साल दर शेकडा पाच दराने सहा हजार रुपये पाच महिन्यानंतर, म्हणजे आता पाच महिन्यानंतर द्यावी लागणारी रक्कम असं विचारलेलं आहे. दर साल दर शेकडा दर दिलेला आहे त्यांनी पाच, मुद्दल दिलेला आहे सहा हजार रुपये आणि मुदत दिलेली आहे पाच महिने, म्हणजे एका वर्षापेक्षा सुद्धा कमी, एका म्हणजे अर्ध्या वर्षातून सुद्धा एक महिना कमी आहे. मग ज्या वेळेला आपल्याला हे असं विचारलेलं असतं त्यावेळेला सगळ्यात अगोदर आपल्याला लक्षात यायला पाहिजे की त्यांनी काय विचारले, द्यावी लागणारी रक्कम असं म्हटलेलं आहे, म्हणजे आपल्याला इथं रास काढायची असते विद्यार्थ्यांना. खूप वेळा आपण काय करतो अशा गणितामध्ये फक्त व्याज काढतो आणि मग आपल्याला दोन ऑप्शन दिलेले असतात, मग आपलं सरळ व्याज पण निघालेलं असतं आणि आपण मुद्दल कर म्हणजे त्याला रास करण्यामध्ये विसरून गेलेलो असतो. त्यामुळे आपण काय करतो, डायरेक्ट व्याजाला क्लिक करतो आणि आपलं मग आन्सर चुकतं. आता मला सांगा, आपल्याला काय काढावं लागेल, सगळ्यात अगोदर सरळ व्याज काढावं लागेल, है नाही? मग तुम्हाला सरळ व्याजाचं सूत्र तर माहितीच आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले शंभर. आता मला सांगा विद्यार्थ्यांनो, किती आहे बरं मुद्दल? सहा हजार रुपये आहे. मुदत किती आहे? पाच महिन्याची आहे आणि दर किती आहे? पाचच आहे. पण हे पाच महिने आहेत है ना, भागिले शंभर, आणि हे जे पाच आहेत ना ते बारा वर्षापैकी आहेत, म्हणजे सॉरी बारा महिन्यापैकी आहेत, म्हणजे एका वर्षातील पाच दिवस आहेत. ठीक आहे, मग चला काटछाट करून घेऊ. <clears throat> हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, बारा एक बारा, बारा पंच साठ, पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस. तर एकशे पंचवीस जे आलेलं आहे ना विद्यार्थ्यांनो, हे आहे आपलं व्याज. काय आहे? व्याज. मग आता आपल्याला ऑप्शन एकशे पंचवीस आहे, मग आपल्याला विचारले काय, द्यावी लागणारी रक्कम. रक्कम म्हणजे आपल्याला रास काढायची असते आणि रास म्हणजे काय, तर व्याज आणि मुद्दल मिळून जे काय होतं त्याला रास असं म्हटलं जातं. मग सहा हजार अधिक एकशे पंचवीस केलं तर आपल्याला काय मिळेल, सहा हजार एकशे पंचवीस रुपये आपल्याला पाच महिन्यानंतर परत करावे लागतील, असं ऑप्शन मिळते आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये.
त्याच्यानंतरचं गणित बघूया. गणित क्रमांक दोन, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती? आता आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि या आकृतीमध्ये बाजूलाच एक त्रिकोण म्हणजे चिटकून दिलेलं आहे त्याला, आहे ना. इकडे आपल्याला चौकोन दिसतोय, इकडे त्रिकोण दिसतोय आणि त्रिकोणाचा काही भाग रेखांकित केलेला आहे, म्हणजे त्यामध्ये रेषा ओढून दाखवलेला आहे. आणि आपल्याला विचारले की रेखांकित फक्त एवढ्याच भागाचं क्षेत्रफळ त्यांनी विचारलेलं आहे. मग अशी आकृती आली किंवा असे गणित आले तर भरपूर विद्यार्थ्यांना असं गणिताकडे बघितल्यावर वाटतं की हे खूप किचकट आहे किंवा खूप अवघड आहे आणि मला जमेल की नाही. पण विद्यार्थ्यांना हे गणित खूप सोपे आहेत. बघा, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर याचं सूत्र आहे विद्यार्थ्यांनो एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. आता मला सांगा, आपल्याला पाया पण दिलेला आहे, किती दिलेला आहे? नऊ, एक नऊ सेंटीमीटर दिला आहे. एक छेद दोन गुणिले पाया किती आहे? नऊ, आणि उंची किती दिलेली आहे आपल्याला? बारा दिलेली आहे. ठीक आहे, बारा नव्वे एकशे आठ. मग काय करायचं, एकशे आठ भागिले छेदस्थानचे जे दोन आहेत ते कायम राहतील. ठीक आहे, मग भाग घालून घेऊयात. बे एक बे, बे पंच दहा आणि बे चौक आठ, चोपन्न चौरस सेंटीमीटर. म्हणजे ऑप्शन काय असेल आपल्या पर्याय क्रमांक ए. बघूयात विद्यार्थ्यांनो पुढचं गणित काय आहे ते, गणित क्रमांक तीन. यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, वीस टक्के वजा करून एका घराचं घरभाडं दोन हजार चारशे रुपये आहे, तर त्या घराला मूळ मूळ भाडं किती आहे असं विचारलेलं आहे. म्हणजे जे दी जी आपल्याला रक्कम गणितामध्ये दिलेली आहे ना विद्यार्थ्यांनो, ती फक्त ऐंशी टक्के रक्कम दिलेली आहे आणि आपल्याला विचारलेली जी रक्कम आहे ना ती शंभर टक्के विचारलेली आहे. ऐंशी टक्के रक्कम ते देतात आणि वीस टक्के रक्कम गुपित आहे, म्हणजे टोटल घरभाडं किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा आता अशा गणितामध्ये काय करायचं, आता काय देणार म्हणजे जे देत आहेत ते भाडं किती आहे, दोन हजार चारशे आहे. हे शंभर टक्के भाडं नाही, ते किती आहे, ऐंशी टक्के आहे. मग काटछाट करून घेऊया. मग हे दोन हजार चारशे गुणिले शंभर छेदस्थानी ऐंशी टक्के, कारण शंभरापैकी ऐंशी टक्केच ते देतात. मग हा शून्य गेला, हा शून्य गेला, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, हा शून्य जसाच्या तसा, तीस गुणिले शंभर केलं तर किती आलं, तीन हजार रुपये. म्हणजे टोटल भाडं किती आहे, तीन हजार रुपये, ऑप्शन नंबर बी. चला विद्यार्थ्यांनो, त्याच्यानंतर बघूयात आपण चौथं गणित काय आहे ते. एका घनाकृती डब्याची बाजू दोन मीटर आहे आणि डब्याला बाहेरून रंग देण्यासाठी दर चौरस मीटरला शंभर रुपये लागतात, तर त्या घनाला रंग देण्यासाठी टोटल खर्च किती येईल असं विचारलेलं आहे. त्याला बाहेरच्या बाजूने रंग द्यायचा आहे. आता बघा मला सांगा, <coughs> आपल्याला काय करायचंय, बाहेरून रंग देण्यासाठी काढायचं आहे ना. मग आता त्याच्या बाजू किती आहेत, हम्म सहा आहे की नाही, सहा गुणिले बाजूचा वर्ग. आता काय करायचं, तर बाजू किती दिलेली आहे आपल्याला, दोन दिलेली आहे, म्हणून सहा गुणिले दोनचा वर्ग किती झालं बरं, म्हणून सहा गुणिले दोनचा वर्ग चार, म्हणजे साईन चोक चोवीस. चोवीस हे एका मीटरसाठी झाला आहे ना, एका एक मीटर निघाला चोवीस म्हणजे. मग आता असे किती लागणार आहेत आपल्याला, शंभर रुपये प्रमाणे काढायचे. मग त्याचा टोटल <coughs> बाजू किती निघालेली आहे, चोवीस मीटर निघालेली आहे. मग चोवीस गुणिले शंभर करूयात आपण. काय करायचं आपल्याला, चोवीस गुणिले शंभर म्हणजेच किती झाले, चोवीसला चोवीस आणि दोन शून्य जसंच्या तसं दोन हजार चारशे रुपये. ऑप्शन काय आलं बघा, पर्याय क्रमांक बी. चला विद्यार्थ्यांनो गणित क्रमांक पाच बघूया. यामध्ये काय विचारलेलं आहे की एक संख्या दिलेली आहे आणि त्याला भागिले पंधरा करायला सांगितलेलं आहे आणि याला सरळ रूप दिल्यावर काय येतं असं विचारलेलं आहे. आता या संख्येला आपल्याला काय करायचंय, पंधराने भागायचंय. ठीक आहे, मग आहे ही संख्या आपण लिहून घेऊया आणि याला भागिले काय करायचं आपल्याला पंधरा. खूप सोपं आहे विद्यार्थ्यांनो, पंधरा एक पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. आता सात छोटा आहे म्हणून शून्य दिला, परत पंधरा पाचशे पंच्याहत्तर, परत सात आलाय छोटा आहे पंधरापेक्षा म्हणून शून्य, आणि परत मग पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि शून्यासाठी शून्य. तर असं ऑप्शन कुठे भेटतं आपल्याला, पर्याय क्रमांक सी मध्ये भेटतं. आता विद्यार्थ्यांनो या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण नंतरचं शेवटचं गणित बघतोय. बघा एकोणवीस ते ब्याण्णव पर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत असं विचारलेलं आहे. विद्यार्थ्यांनो संख्या या चॅप्टरवर तुम्हाला नक्कीच हमखास एक ते दोन प्रश्न पडलेले असतात, त्यामुळे हा चॅप्टर तुम्हाला अगदी व्यवस्थितरित्या सर्व प्रकारचे प्रश्न, कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात हे तुम्हाला बघायचंय, ते व्यवस्थित एका पेजवर काढायचे आहेत आणि ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. त्यामुळं संख्या ज्ञान या प्रकरणाकडे तुम्हाला छान चांगल्या प्रकारे लक्ष द्यायचं आहे. आता एकोणवीस ते ब्याण्णव पर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्या विचारलेल्या आहेत. आता आदल्या मधल्या संख्या विचारल्या की भरपूर वेळा मुलं कन्फ्युज होतात, पण असं व्हायचं नाही, कारण याच्या सूत्र असतात. मी अगोदर पण तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही सूत्र जे आहेत सगळे ते एका पेजेसवर प्रत्येक प्रकरणाचं नाव टाकून एका पेजवर ते तयार करा आणि रिकाम्या वेळेमध्ये सतत सतत ते जे स्ट्रक्चर आहेत ना तुमचं ते सतत रिव्हिजन मारत चला, जेणेकरून कुठलाही प्रश्न आला तर तुम्हाला पटकन त्याचं सूत्र आठवावं आणि तुम्ही ते पटकन गणित सॉल्व्ह करायला घ्यावं. ठीक आहे, चला आता एकूण नैसर्गिक संख्या काढायची आपल्याला, तर त्याचं सूत्र काय आहे बघा, एकूण नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या, विद्यार्थ्यांना सूत्राकडे नीट लक्ष द्या, वजा पहिली नैसर्गिक संख्या. ठीक आहे, म्हणजे आता कोणती पहिली नैसर्गिक संख्या प्लस एक, तर जी आपल्याला प्रश्नात दिलेली आहे शेवटची आणि जी प्रश्नात दिलेली आहे ती पहिली, बरं का, नाही तर पहिली म्हटल्यानंतर तुम्ही परत एक दोन कडे जाल आणि शेवटची तर आपण घेऊच शकत नाही. ठीक आहे, म्हणून जे दिलेले आहे ना ते ही पहिली आणि ही शेवटची अशा पद्धतीने. आता अगोदर काय घ्यायचं आपल्याला शेवटची संख्या. आता शेवटची संख्या कोणती आहे आपली, नाईन्टी टू आहे ना. परत काय करायचंय, वजा नंतरची संख्या कोणती आहे, एकोणवीस आहे पहिली है ना, मग अधिक एक करायचंय. आता किती आली बरं यांची बेरीज, चौऱ्याहत्तर. ठीक आहे, प्लस एक चौऱ्याहत्तर. तर चौऱ्याहत्तर ह्या काय आहेत मग एकूण नैसर्गिक संख्या मिळतात आणि असा ऑप्शन कुठं आहे, पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि परीक्षेसाठी ऑल the best.